नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत असे माझ्याकडे ब्लाऊज पीसचे कापड आहेत छोटे छोटे, म्हणजे जे की शिलाई कामातून उरलेले असतात आणि त्यांचा रियूज आपण खूप सुंदर असा करणार आहोत आणि खूप युजफुल असा आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. जर तुमच्याकडे असे कापड नसतील तर तुम्ही कुठलेही गाऊनचं किंवा म्हणजे कोणताही डिझायनर कुर्तीचं वगैरे जरी कापड असलं किंवा साडीचं वगैरे तरी तुम्ही त्याचा इथे वापर करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मला आज या माझ्या silaimachine ची पण थोडीशी माहिती द्यायची आहे, म्हणजे अपडेट द्यायची आहे की रक्षाबंधनला जाण्याच्या अगोदरच मला ही silaimachine repair करायची होती. ॲक्च्युली खूप धागा तोडत होती ती, सारखा सारखा धागा तोडत होती, त्यामुळे मला खूप परेशानी व्हायची कामामध्ये आणि इरिटेड होतं माणूस जास्त काम मशीन सारखं सारखं धागा तोडणं म्हणा किंवा खालून बॉबिनचा धागा तुटणं वगैरे सारखे प्रॉब्लेम येत राहिले की माणसाला काम पण करू नाही वाटत त्या मशीनवर. आणि माझी हाफ शटल मशीन आहे, जवळजवळ बारा तेरा वर्ष जुनी silaimachine आहे ही, जुनीच घेतलेली होती आणि जुनीच silaimachine आहे, तर त्यामुळे ती बहुतेक जास्त काम काढत असावी असं मला वाटतं, कारण की हिला दोन तीन महिन्यांनी सर्व्हिसिंग आहे करावीच लागते आणि ऑइलिंग पण करावंच लागतं. पण तरी पण आहे ना हिला मी मोटर बसवलेली आहे आणि मोटर बसून मला सात आठ महिने झाले असतील, कारण की मी मोटर बसवलेला व्हिडिओ पण केलेला होता आणि त्यानंतर अगोदर तरी इतका प्रॉब्लेम नव्हता येत, पण हल्ली जास्तच प्रॉब्लेम यायला लागला, तर मी ती रिपेअर करून आणलेली. तर त्याचबरोबर तिचा हा जो केस बॉबिनचा पार्ट होता तो पण नवीन टाकलेला आहे आतमधून, ही प्लेट पण नवीन टाकली, अजून एक पार्ट पण नवीन टाकलेला आहे, असे तीन पार्ट नवीन टाकलेले आहेत आणि तिला जवळजवळ साडेसातशे रुपये खर्च आलेला आहे. आणि तरी पण मी तिच्यावरती म्हणजे जेव्हा बसले होते तेव्हा तर लगेच चांगलीच चालती, कारण की त्यांनी सेटिंग वगैरे लावून दिलेली असते आणि पार्ट चेंज केले म्हटलं तर विषयच नाही. पण तरी पण ती जाड कपडा आला की सारखीच तुटतीये. तर मला नवीन मशीन खरेदी तर करायचीच आहे, पण जे कोणी ताई नवीन मशीन घेणार असेल तर त्यावेळेस हाफ शटल मशीन चुकूनही घेऊ नका, कारण की भविष्यामध्ये कधी ना कधी ती जास्तच काम काढणार. त्यामुळे तुमची अगोदरच माहिती असलेली बरं आहे. घ्यायची असेल तर शक्यतो फुल शटल मशीनच घ्या, भले थोडेसे पैसे वाढव जातील पण हाफ शटल मशीन कधीच घेऊ नका असं मला सांगणं आहे तुम्हाला, कारण की मी खूप परेशान झालेले आहे त्यामुळे सांगते. चला आता जास्त वेळ नाही घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू, नाही तर हे सांगता सांगताच माझा व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि तुमची पण काही प्रतिक्रिया असेल शिलाई मशीनबद्दल तर ते पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला आता लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा आपल्या varshafashion. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी हा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. अजून तर मी हा मापात कट नाही केलेला, कारण की मी यावरती कॅनव्हास पेपर प्रेस करून घेणार आहे आणि हा कॅनव्हास पेपर मी मापामध्ये कट केलेला आहे, म्हणजे मला जेवढा हवा आहे तेवढा. तर याचं माप मी तुम्हाला अगोदर सांगते किती घेतलेला आहे ते. मी साडेआठ इंच, ठीक आहे, आणि लांबी घेतलेली आहे चोवीस इंच, ठीक आहे. तर चोवीस बाय साडेआठ इंचाचा आपण हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, जो की आपण ब्लाऊजला गळ्याला जो वापरतो प्रेस होतो एका बाजूने चिकटतो तोच कॅनव्हास पेपर आहे, अगदी पातळमधला, आणि तोच आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या कापडावरती प्रेस करून घ्यायचा आहे. नंतर एक्स्ट्राचं जे काही का फॅब्रिक असेल ते मी कट करून घेणार आहे. तर चला आता मी यावरती प्रेस करून घेते. सध्या तरी लाईट नाही, लाईट आल्यावरती मी हा प्रेस करते.
आणि चिकटवून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा कॅनव्हास पेपर प्रेस करून घेतलेला आहे हा ब्लाऊज पीसवर. आता एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपण कट करून घेऊया. तर आमच्या इकडे लाईटचा खूप प्रॉब्लेम असतो हल्ली आणि पावसामुळे पण लाईट राहत नाही शक्यतो, त्यामुळे रात्री आठ वाजता लाईट आल्याच्या नंतर मी हा कॅनव्हास पेपर प्रेस केला. तोपर्यंत स्वयंपाक वगैरे इतर कामं आवरून घेतली आणि नंतर रात्रीच्या आठ वाजता पुन्हा मशीनवर बसले राहिलेलं काम कंप्लीट करण्यासाठी. आता बघा, हा जो काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे तो पण मी अशा पद्धतीने व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा एक्स्ट्राचा जो काही पार्ट होता तो कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने तयार झालेला आहे आपला हा पार्ट. यानंतर इथे मी चार इंचावरती एक मार्क करत आहे आणि चारच्या पुढे आणखी एक चार इंचावर आणि यापुढे आणखी एक चार इंच. ठीक आहे, तर चार चार इंचावरती आपण इथे मार्क करून घेतलेला आहे. या साईडने पण आपण चार चार इंचावरती तीन ठिकाणी मार्किंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण चार इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि जिथे मार्किंग केली आहे तिथे आपण अशा प्रकारे लाईन पण ड्रॉ करून घेऊया. ह्या का कशासाठी आहे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर तीनही ठिकाणी आपण अशी मार्किंग करून घेतलेली आहे व्यवस्थित. तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे चार चार इंचावरती लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता यानंतर हा पार्ट आपल्याला अशा प्रकारे आतील साईडने फोल्ड करायचा आहे, जिकडनं आपला कॅनव्हास पेपर आहे आणि बरोबर जिथे आपण लाईन ड्रॉ केलेली आहे त्यावरतीच अशी एक फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर अशी एक फोल्ड करायची आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. आपण हा जो मार्किंग केली आहे तर कॅनव्हास पेपरच्या बाजूने सर्वात अगोदर आपल्याला एक फोल्ड अशा प्रकारे करून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर दुसरी फोल्ड आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि हा जो राहिलेला वरचा पार्ट आहे तो आपल्याला अशाचा असा फोल्ड करून घ्यायचा आहे यावरती आणि या दोन बाजूंनी आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपला हा कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. ठीक आहे, आणि दोन्ही बाजूने स्टिच करूया. बघा, दोन्ही साईडने आपण स्टिच केलेलं आहे, टाचणी मी काढून टाकत आहे आणि इथे आपल्याला थोडासा राऊंड शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि या साईडने पण विदाऊट मेजरमेंट घेतलेला आहे मी आणि हा आपण यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया, जसं आपण इथे राऊंड शेप ड्रॉ केला त्यावरतीच. तर बघा, दोन्ही साईडने आपण थोडासा राऊंड शेप ड्रॉ करून यावरती स्टिच करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया या साईडने पण.
ठीक आहे, आणि इथे आपल्याला छोटे छोटे कट पण देऊन घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला कपडा अशा पद्धतीने दिसणार आहे. आता जिथं आपला ओपन भाग आहे इथून हा कपडा आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे. अगदी इझिली पलटल्या जातं ते आणि पलटी मारल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. आता पुन्हा आपल्याला अजून एक पलटी मारून घ्यायची आहे या बाजूने, म्हणजे जी काही आपली ओपनिंगचा पार्ट आहे तो आतील साईडने जाणार आहे. व्यवस्थित कोने कोपरे बाहेर काढून घेऊ. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपण हा पलटी मारून पण घेतलेला आहे. ठीक आहे, आता यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. इकडे द्यायची काहीच गरज नाही, फक्त इथून वरतीच आपण दाबटीप देऊन घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे वेलक्रो अटॅच करायचे आहे. तर मी इथे ब्लॅक कलरचे वेलक्रो घेतलेले आहे, तुम्ही याच्याऐवजी व्हाईट कलरचे पण येतात ते पण घेतले तरीही चालेल. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि एवढा भाग आपण कट करूया. तुम्ही वेलक्रो ऐवजी टच बटन पण लावू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला सेंटरला बरोबर लावून घ्यायचे आहे. अंतर चेक करून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने हे वेलक्रो स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मी लगेचच स्टिच पण करते. तुम्ही हवं तर असा सेंटर पण काढून घेऊ शकता आणि बरोबर सेंटरला इथे हा वेलक्रो स्टिच करायचा आहे. तर बघा एका साईडने आपण हा वेलक्रो स्टिच करून घेतलेला आहे आणि ह्याचीच मार्किंग आपल्याला खालच्या साईडने पण छापून घ्यायची आहे. आणि दुसरा पण आपल्याला इथे अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचा आहे. हा कपडा अशा पद्धतीने सरकवून यावरती पण आपण स्टिच करून घेऊया. तर चला मी हा पण स्टिच करते आणि मग दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी हा दुसरा पण वेलक्रो स्टिच करून घेतलेला आहे आणि हा अशा पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं हे pouch बनून रेडी झालेला आहे. आणि दिसायला पण बघा अगदी रेडीमेड स्टाईल असा लुक आलेला आहे आणि अगदी छोट्याशा कापडाचा आपण इथे वापर करून बनवलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये अँड्रॉइड मोबाईल पण ठेवू शकता. तर मी तुम्हाला यामध्ये मोबाईल पण ठेवून दाखवत आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आतील साईडने ते दिसणार आहे.
तर अगदी झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणार आहे. तसेच तुम्ही एक कोणाला गिफ्ट वगैरे पण देऊ शकता आणि दिसायला पण बघा असं वाटणार पण नाही कोणाला की आपण हे घरी स्टिच केलेलं आहे. अतिशय सुंदर असं मी तुम्हाला छोट्याशा कापड कापडाचा usefullvideo दाखवलेला आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.